नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं ZTV 192 YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज दोघंही एक सुंदर अशी गवळण सादर करणार आहेत. गवळण आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. चला आपण गवळण म्हणूया.
ना माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. काना माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. घागर गेली, घागर गेली, घागर गेली, घागर गेली, घागर गेली फुटून. ओ घागर गेली फुटून. काना माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. काचाची नाणी गुलाबाचं पाणी, काचाची नाणी गुलाबाचं पाणी, नाणीचं नाते जपून, ओ नाणीचं नाते जपून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. काना माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. भिंत्याड चढून आला माझ्या जवळी, भिंत्याड चढून आला माझ्या जवळी, वाकून पाहतो रडून, ओ वाकून पाहतो रडून. काना माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हरिचरणी चालले जपून, ओ हरिचरणी चालले जपून. कृष्णा.
माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. काना माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून.